भाजपाकडून सध्या चारशे पारच्या गर्जना दिल्या जात आहेत. मात्र त्यांना चारशे पार करू द्यायचं की नाही, हे मात्र सुज्ञ मतदारांनी ठरवायचं आहे. त्यांच्याकडून मोठमोठ्या वल्गना केल्या जातील, मोठमोठी आश्वासन दिली जातील, खूप मोठ्या वल्गना केल्या जातील, तसेच अनेक भ्रामक घोषणा दिल्या जातील. पण तुम्ही मतदार आहात, आता मतदार जे ठरवतील तेच होणार आहे, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे. पी मुंबईतल्या सभेत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी भाषण केलं, त्यावेळी त्यांनी भाजपावर कडाडून टीका केली. मतदारांनी आता ठरवायचं आहे की सेक्युलर विचारांचं सरकार आता येणार आहे. आमचा कुठल्याच धर्माला विरोध नाही, मात्र धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे, हे लक्षात घ्या, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. सध्या असं सांगितलं जात आहे की आम्ही चांगल्या प्रशासनाची हमी देतो, मात्र मागच्या गेल्या दहा वर्षामध्ये बेरोजगारी वाढली आहे, त्याचे काय करणार आहात? मनोज जरांगे पाटलांना आरक्षण देतो असं सांगण्यात आलं होतं, मात्र तेही तेथून निराश होऊनच परत गेले. त्यांचीही तेथे निराशाच झाली. हे सरकार फसवणुकीचीच हमी देतंय, बाकी काहीच नाही, प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केवळ गुजरात धार्जिनच आहेत, असं स्पष्टच म्हणून नरेंद्र मोदीच्या गुजरात धार्जिन या भूमिकेवर त्यांनी सडकून टीका केली आहे. तसंच महाराष्ट्र बाहेर गेलेल्या उद्योगधंद्यांवरही त्यांनी टीका केली आहे. आपल्या भाषणात प्रकाश आंबेडकरांनी मोदींचा एकेरी उल्लेखही केला आहे. मोदी तुझ्याकडून गुजराती लोकांना एक आणि इतर लोकांना एक अशी वागणूक दिली जाते. तुम्ही मोदींना पुन्हा सत्तेत आणलं तर पुढील येत्या पाच वर्षात महाराष्ट्रातील सर्वच कारखाने गुजरातला गेले म्हणून समजा. मला माहीत आहे की तुम्हाला या गोष्टी पचविणे कठीण आहे, पण इथले कारखाने पळविले आहेत की नाही? मग उरलेले सारे कारखाने उद्या पळविले जातील. तुमच्या मतांच्या रूपाने तुम्ही त्या गोष्टींचा लायसन्स मोदींना देणार आहात का? तेव्हा तुम्ही भाजपाला मतदान मुळीच करू नका, असं भावनिक आवाहन प्रकाश आंबेडकरांनी आपल्या भाषणात लोकांना केलं आहे.